बापरे! घाटात ट्रकनं स्कूटीला चिरडलं, मृत्यू डोळ्यासमोर उभा राहिला, पण महिलेनं कसा वाचवला जीव? धडकी भरवणारा व्हिडिओ. तसे तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील, पण हा एक असा व्हिडिओ जो पाहिल्यावर तुम्हाला धडकी भरेल. ड्रायव्हिंग करता करता रस्त्यात असं काही घडलं की तुमच्या अंगावर काटा येईल. व्हिडिओ सुरू होऊन पाच सेकंद सुरू होत नाही तोच असं काही घडतं की कुणी विचारही केला नव्हता. कितीही अनुभवी ड्रायव्हर असला तरी घाटात गाडी चालवणे म्हणजे रिस्क आलीच. कधी कोणतं वळण येईल आणि थेट गाडी दरीत जाईल याचा नेम नसतो. त्यामुळे घाटात गाडी सावकाश चालवण्याचा सल्ला दिला जातो. तसेच मोठ्या गाड्यांपासून शक्य तितकं लांब राहून रायडिंग करा, कारण एखाद्या गाडीचा ब्रेक फेल झाला तर तुमची खरंच पंचायत होऊ शकते. याचंच उदाहरण देणारा एक व्हिडिओ समोर आलाय. एक महिला घाटातल्या रस्त्यावर स्कूटी चालवत होती, पण तिच्या पुढे चाललेला ट्रक अचानक थांबला आणि काही क्षणातच वेगाने मागे सरकू लागला. पाहता पाहता त्या ट्रकनं पाठीमागे असलेल्या स्कूटीला चिरडून टाकलं. एक तरुणी मृत्यूपासून इंचभरच दूर होती, पण तिचे नशीबही तितकेच बलवान होते. मृत्यूला स्पर्श करून ती परत आली. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक मुलगी अगदी मृत्यूच्या दारात होती, पण म्हणतात ना, काळ आला होता वेळ नाही. याच बाबीचा प्रत्यय हा व्हिडिओ पाहून येतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ट्रक पाठीमागे येऊ लागताच स्कूटीवरील महिला घाबरली. जीव वाचवण्यासाठी तिनं स्कूटी सोडून पळ काढला. काही क्षणातच ट्रकनं स्कूटीला चिरडत पुढे धाव घेतली आणि थेट एका झाडाला जाऊन आदळला. हा व्हिडिओ कुठला आहे याची माहिती नाही, पण हा अपघात मात्र पाहताना भयंकर वाटतो. सोशल मीडियावर दररोज अपघातांशी संबंधित व्हिडिओ शेअर केले जातात, ज्यातील काही व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. हे अपघात टाळण्यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही सदैव सावध राहा. या व्हिडिओला लोक वारंवार पाहत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Buldhana.